M S star news मध्ये आपले स्वागत आहे.
मंगळवेढा तालुक्याला त्यांच्या हक्काचे पाणी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, प्रणितीताई शिंदे. मला निवडणुकीपेक्षा जनतेचे प्रश्न महत्त्वाचे, आमदार प्रणितीताई शिंदे. आमदार प्रणितीताई शिंदे यांचा मंगळवेढा तालुक्याचा दुसरा गावभेट दौरा. सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील दुष्काळी गावे येड्राव, खवे, जित्ती, निंबोणी, भाळवणी, हिवरगाव, खुपसंगी, जुनोनी, गोणेवाडी, लक्ष्मी दहिडी, आंधळगाव, गणेशवाडी, शैलेवाडी, अकोला, कचरेवाडी गावाला भेट देऊन येथील ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की, काही दिवसापूर्वी मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, पदाधिकारी, नागरिकांनी पाण्याच्या प्रश्नाविषयी निवेदन दिलं. म्हणून मंगळवेढा तालुक्यातील पाण्याचा प्रश्न विधानसभेत मांडला. मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न विधानसभेत उपस्थित केल्यानंतर उंटावरून शेळ्या हाकण्यापेक्षा प्रत्यक्षात पाहणी करण्यासाठी या भागात आले असून पाण्यासाठी निश्चित पाठपुरावा करू, अशी ग्वाही आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिली. या दौऱ्यामध्ये शिवाजीराव काळुंगे, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, शहराध्यक्ष राजेंद्र चेळेकर, सुरेश कोळेकर, पांडुरंग जावळे, अर्जुन पाटील, पांडुरंग माळी, मनोज माळी, युवक अध्यक्ष रविकरण कोळेकर, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, दिलीप जाधव, शिवशंकर कवचाळे, मारुती वाकडे, संदीप पवार, अजय अदाटे, बापू अवघडे, तिरुपती परकीपंडला, नाथा एवळे, पांडुरंग निराळे, संतोष क्षीरसागर, अमोल म्हमाने उपस्थित होते.
सकाळचीच वेळ होती आणि आपण सभा घेतलेली इथे. ह्या गावाचा आशीर्वाद शिंदे साहेबांवर आहे आणि नेहमीच तुम्ही सहकार्य करता, त्याबद्दल पहिले प्रथम तुमचे मनापासून आभार मानते. पण आज या ठिकाणी मी तुमच्याकडे काही मागायला आले नाहीये, पण तुम्हाला सांगायला आले आहे की जो मंगळवेढाच्या पस्तीस गावाचा जो प्रश्न आहे, पाणी प्रश्न, त्यासाठी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढा देण्यासाठी मी इथे आले आहे. काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी मला सगळे सरपंच भेटले होते आणि हताश होऊन माझ्या हातात निवेदन दिलं की आता तरी कोणीतरी आमच्या पाण्याच्या प्रश्नात बघा. त्याच्यात साळेजी होते, कोळेकरजी होते, वकील साहेब होते, माळीजी होते आणि अनेक असे युवक तरुण त्याच्यात होते. खरं तर मी दुसऱ्याकडे दुसऱ्या कोणाच्या मतदारसंघात कधी हस्तक्षेप करत नाही. माझा मतदारसंघ हा सोलापूर शहर मध्य आहे, पण आपण वाट बघितली की तुमचे खासदार आत्ता बोलतील, उद्या बोलतील, आज बोलतील, उद्या बोलतील. खासदार काय बोलले नाही, आमदार बोलतील असं वाटलेलं, पण भालके नानांनी जे काम केलं ते नंतर दुसरं कोणी पुढे घेऊन जाऊ शकलं नाही.
आणि जर माझ्या सोलापूर जिल्ह्यात किंवा माझ्या महाराष्ट्रात जर शेतकरी हताश झाला असेल, जर छावण्या मिळत नसतील, जर गुरांच्या तोंडातला घास हिसकावून घेत असेल, जर आपल्याला पाणी मिळत नसेल, तर मी गप्प बसू शकत नाही. तर मला लढावंच लागेल, मला लढायचंच आणि माझं कर्तव्य समजून मी लढणार. कारण का माझ्या मतदारसंघात तीनदा मला लोकांनी साथ दिला, केवळ कदाचित त्यांना माझं काम आवडलं असेल म्हणून. कामाच्या आधारावरच आज मी तुमच्या समोर आली. मी धर्म जात पात मानत नाही, मानते पण लग्नात, पूजेत, राजकारणात धर्म जात पात मी मानत नाही. राजकारणात मी फक्त काम ह्यावरच विश्वास ठेवते आणि ह्यावरच केंद्रित करते. मी धर्मासोबत कर्म पण तेवढाच महत्वाचा आहे, नाहीतर गाव, देश, जिल्हा पुढे जात नाही. फक्त धर्मावरच सगळं केलं तर जाणार नाही, नाहीतर शिक्षणच घेतलं नसतं ना गुरुजी. नाहीतर म्हणाले असते की सगळं वाचन पण देव करेल. आणि म्हणून मी इथे आली, कारण का हा प्रश्न ज्वलंत आहे. आणि एवढे वर्ष ज्यांचं राज्य आहे, ज्यांचं दिल्ली आहे, ज्यांचं केंद्र सरकार आहे, ज्यांचे प्रधानमंत्री आहेत, ते तुम्हाला साधे पाचशे कोटी जर देऊ शकले नाही तर ही शोकांतिका आहे. पण एका आमदाराला त्यांच्याकडे द्यायला पन्नास कोटी आहेत. असे वीस पंचवीस आमदाराला तरी पंचवीस पन्नास कोटी दिले, म्हणजे पन्नास गुणिले मला असं वाटतं वीस किती होतं, हजार कोटी का शंभर कोटी, हजार कोटी. आणि आपल्याला किती पाहिजे? मग तेच पैसे इथे वळवले असते तर आज पन्नास आमदार सोडा, एवढी मोठी पस्तीस गावातली जनता तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला असता. पण त्यांना नाही, त्यांना पाणी, चारा, जेवण, खाणं, धान्य, रोजगार द्यायचाच नाही आहे. त्यांना फक्त स्वतःचे खिशे भरायचे आणि भरम करायचे. मी राजकारण करत नाहीये, पण मी वस्तुस्थिती मानते. कारण का दहा वर्ष तुम्ही त्यांच्यात विश्वास ठेवला, काही जणांनी दोन टर्म म्हणजे दोनदा तुम्ही त्याच्यात विश्वास दिला केला ना, तुमच्या खात्यात पंधरा लाख जमले ना, महागाई कमी झाली, उलट महागाई वाढली. सिलेंडर तीनशे रुपये होतं, बाराशे रुपये झालं.